Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मतदान चोरांवर निषेध व्यक्त करत जत येथे काँग्रेसच्या वतीने भव्य मशाल मोर्चा. लोकशाहीच्या संरक्षणासाठी आणि मतदारांच्या सन्मानासाठी जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मतदान चोर खुर्ची सोड या घोषणांच्या गजरात भव्य कॅन्डल मार्च व मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले. हा मोर्चा दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी जत येथील मार्केट यार्ड ते गांधी सर्कल या मार्गावरून काढण्यात आला. या आंदोलनात काँग्रेसचे माजी आमदार विक्रमदादा सावंत, तांग- तालुका काँग्रेस अध्यक्ष बाबासाहेब तात्या कोडक, माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे, महादेव कोळी, साहेबराव कोळी, सांगली मार्केट कमिटीचे सभापती सुजय नाना शिंदे, विशाल कांबळे, दिलीप सोलापूर, सरपंच अमीन शेख, दीपक शिंदे, संभाजी ओलेकर, समाधान ओलेकर, संतोष जगताप, इराणा निडोनी, अशोक बन्नेनावर, बाळू माळी, मिथुन माने, सनी महाजन, मुन्ना पखाली, आकाश बनसोडे यांच्यासह काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चादरम्यान जोरदार घोषणाबाजी करत लोकशाहीवर होण्याच्या होणाऱ्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. मतदारांच्या मताचा अपमान करणाऱ्या घटना बंद कराव्यात आणि निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता राखावी अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि शांततेत पार पडले. उपस्थित कार्यकर्त्यांनी मेणबत्त्या व मशाल हाती घेऊन लोकशाहीच्या रक्षणासाठी एकजूट दाखवत शक्ती प्रदर्शन केले.
आपल्या देशाचे काँग्रेस पक्षाचे आणि देशाचे विरोधी पक्षनेते सन्माननीय गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली जे आज उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आपण देशाचा साजरा करतोय आणि या पूर्वसंध्येला आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, ज्या संविधानाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना त्याचा हक्क दिला जातो आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आपल्या सर्व लोकांना, जाती धर्मातल्या सर्व लोकांना आज न्याय देण्याचा प्रयत्न त्या संविधानाच्या माध्यमातून केलेला आहे. आणि आज जे काही विधानसभेची निवडणूक झाली, ती निवडणूक होत असताना आपल्याला ज्या राहुल गांधींनी आपल्या सगळ्यांच्या समोर आणलं की कशा पद्धतीची मताची चोरी झाली आणि लोकशाही धोक्यात आणण्याचं काम या बीजेपी सरकारच्या माध्यमातून होते. आज लोकसभेला ज्या पद्धतीनं जे पंतप्रधान मोदी सरकार सांगत होतं की आम्ही या खेपेला चारसो पार, पण चारसो पार न जाता ते ठराविक म्हणजे यालाच येऊन थांबले आणि मग त्याचीच प्रचिती विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा आपल्याला महाराष्ट्रात आपल्याला अनुभवायला मिळते. आज जी काही महाराष्ट्रातली जी काही परिस्थिती, खरं तर लोकसभा आणि विधानसभेची निवडणुकीतलं अंतर साधारणतः पाच ते सात महिन्याचं होतं, पण ते पाच ते सात महिन्यात ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाला हाताशी धरून या बीजेपी सरकारनं या लोकशाहीवर घाता आणायचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून हे आज महाराष्ट्रातलं सरकार आज सत्तेवर आलं आणि सत्तेवर येत असताना ज्या या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणीकडे दुर्-, दुर्लक्ष करून म्हणजे त्याचं मत डायव्हर्ट करून आज या पद्धतीनं ते सत्तेवर येणार आहेत. सत्तेवर येऊन आज वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचं काम आज या भाजप सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतंय. मग सगळ्यात केंद्रीय पद्धतीच्या ज्या काही सगळ्या केंद्रीय यंत्रणा आहे त्याचा सुद्धा वापर या ठिकाणी करण्यात आला. ईडी असू दे, सीबीआय असू दे, म्हणजे एकीकडं लोकशाही खऱ्या अर्थानं धोक्यात येते का, तर ते खरं राहुल गांधीनं प्रत्यक्षात या ठिकाणी आपल्या सगळ्यांना परवा दिवशी सगळ्यांना दाखवून दिलेला आहे. आणि म्हणून आज स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला आणखीन एकदा आपल्याला लोकशाही वाचवायच्या दृष्टिकोनातून आपल्याला हा लढा या सर्वसामान्य लोकांना परत एकदा जागृत करण्याचं काम या निमित्तानं राहुल गांधीच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, इंडिया आघाडीच्या माध्यमातून होतंय. त्यामुळं या
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.